मुंबईच्या दादर परिसरात एक अप्रतिम दृश्य पाहायला मिळालं. महाराष्ट्राच्या राजकारणात अचानक खळबळ माजवणारी एक कप चहा भेट घडली. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत थेट मनसे प्रमुख raj thackeray यांच्या घरात पोहोचले. माध्यमांची नजर त्यांच्यावर आणि जनतेच्या मनात प्रश्नांची चुळबुळ सुरू झाली. खिचडी फक्त पोटातच शिजली की राजकारणातही? सामंत यांनी म्हणे चहा प्यायला गेलो होतो, raj thackeray यांनी प्रेमानं खिचडी आणि चहा दिला, पण तेवढ्यापुरतंच सगळं होतं असं म्हणणं म्हणजे अंगणात वावटळ उठून सुद्धा सांगायचं की फक्त वारा नव्हता. मात्र खरी गंमत तिथेच संपत नाही. चहा संपेपर्यंत सामंत यांनी थेट घोषणा केली, आता मी शिंदे साहेबांच्या बंगल्यावर चाललोय. म्हणजे काय, एकीकडे raj thackeray यांच्यासोबत स्नेह चहा घ्यायचा आणि दुसरीकडे शिंदे यांच्याकडे झेप घ्यायची. ही सगळी भेट केवळ वैयक्तिक होती असं म्हणणं म्हणजे वाघाशी गप्पा मारून जंगलात शांतता आहे असं सांगण्यासारखं होतं. कारण भेटीची वेळ, जागा आणि त्यामागचा काळ या सगळ्यांचं गणित स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत नाट्यमय आहे. सर्वोच्च न्यायालयानं 4 महिन्यात स्थानिक निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. मुंबई महापालिकापासून अनेक मोठ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि नेमकं याच वेळेस दोन ठाकरे, उद्धव आणि राज यांचं नाव एकत्र घेतलं जाऊ लागलं. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत यश मिळालं तर विधानसभा निवडणुकीत महायुतीने बाजी मारली. पण मुंबई महापालिका ही शिवसेनेच्या अस्मितेची शिखरस्थळी मानली जाते आणि आता ती शिंदे गटाला हवी आहे. त्यामुळे shivsena ठाकरे गट आणि मनसेचं संभाव्य एकत्र येणं म्हणजे शिंदे गटासाठी थेट आव्हान ठरू शकतं. इथेच uday samant यांचं आगमन महत्त्वाचं ठरतं. हे तेच सामंत आहेत जे राजकीय गरजेनुसार कोणतीही बाजू सांभाळू शकतात. शिंदे गटासाठी ते संकटमोचक ठरले आहेत. राज ठाकरेंशी चर्चा करून त्यांनी एक नवा पूल बांधायला सुरुवात केली आहे. raj thackeray यांनीही संकेत दिलेत, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येऊ शकतो. udhhav thackeray यांनीही अटींवर एकत्र येण्याची तयारी दर्शवली आहे. दोघंही परदेश दौऱ्यावरून परतल्यानंतर यावर चर्चा होण्याची शक्यता होती, पण अद्याप दोघांनीही यावर भाष्य करणं सध्या टाळलंय. म्हणजेच खिचडी अजून चुलीवर आहे असं म्हणायला हरकत नाही. पण जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे गटाला मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळेच शिंदे गट मनसेला आपल्याकडे वळवण्यासाठी, जुने शिवसैनिक परत आणण्यासाठी साम दाम दंडभेद या नीतींचा वापर करत आहे. या सगळ्या हालचालींचा केंद्रबिंदू raj thackeray. ते जर शिंदे गटाच्या बाजूने गेले तर शिंदेंचा रस्ता सुकर होईल, जर उद्धव ठाकरेंसोबत गेले तर शिंदेंच्या योजना उद्ध्वस्त होतील. आता प्रश्न उरतो, चहा आणि खिचडीच्या नावाखाली काय शिस्त आहे? राजकारणात काहीही थेट घडत नाही. प्रत्येक हालचाल ही नियोजनाचा भाग असते आणि आज uday samant यांनी जो चहा घेतला तो एक कप नाही तर एक संधी होती शिंदे आणि राज यांच्यातील दुवा बनण्याची.
कदाचित पुढच्या आठवड्यात किंवा महिन्यात आपल्याला दोन ठाकरे एकत्र दिसतीलही किंवा दोघं परत आपल्या रस्त्याने जातीलही, पण त्या चहा कपानं राजकारणात नवा उखळा आणलाय हे मात्र नक्की. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta. थोडक्यात पण महत्त्वाचं.